कालपासून नंदुरबार तालुक्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांचे नुकसान, मात्र पंचनामेसाठी प्रशासनाकडून उदासीनता दिसून येत आहे. अधिकाऱ्यांना फोन करून देखील उडवा उडवीचे उत्तर देत असल्याची तक्रार शेतकऱ्यांकडून केली जात आहे. शासनाने प्रशासनाने नुकसानीचे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. नंदुरबार तालुक्यात कालपासून होत असलेल्या परतीच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांच्या नुकसान झालेलं आहे. मात्र या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी अधिकाऱ्यांना बोलत आहे, तरी देखील अधिकारी टाळ करत असल्याचे नुकसानग्रस्त शेतकरी तक्रार करत आहे. नंदुरबार तालुक्यात कालपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी अधिकारी आणि कर्मचारी येत नाही आहेत. पंचनामे करण्यासाठी बोलवून देखील टाळाटाळ केली जात असल्याचे समोर आलं आहे. शासनातील अधिकाऱ्यांना सांगून देखील येत नाही आहे. त्यामुळे आम्ही कोणाकडे दाद मागायची असा प्रश्न शेतकरी राजा उपस्थित करत आहे. त्यामुळे पंचनामासाठी जबाबदारी दिलेल्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना ताकीद द्यावी. आमच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, त्यामुळे लवकर पंचनामे करून आम्हाला मदत द्यावी, शेतकऱ्यांची शासनाकडे आणि प्रशासनाकडे मागणी केली. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.